बायकांना लय सकाळ संध्याकाळ काम असतं. बायांना लय, बायांची कामं तर संपतच नाहीत. <laughs> दिवसभर दिवसभर कामं चालूच. आता यूट्यूबवरती यूट्यूब चॅनल आहे म्हटल्यावरती असं पण प्रश्न पडतो बाबा दररोज दररोज व्हिडिओ काय टाकावा, <laughs> असं पण प्रश्न पडतो. तर एखादी गोष्ट सुचली, चला बाबा ही गोष्ट समोर आली, ही गोष्ट सुचली, चला पटकन टाकून देतो. मी तशीच करत असते, आली गोष्ट समोर की सुचली की चला टाकून द्यावा यूट्यूबला, असं आहे. <laughs> बायकांना. आणि अजून बायकांचा एक मोठा प्रश्न, भाजी काय करू. <laughs> सकाळी उठली त्यांची कामं चालूच. एक सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे भाजी, आज भाजी काय करायची, आता सकाळी भाजी केली संध्याकाळी भाजी काय करायची, तो खूप मोठा टेन्शन आहे बाबा. ते बाकीचं काय वाटत नाही, पण भाजीचं खूप टेन्शन सगळ्यात. <laughs> लय अवघड आहे भाजीचं. होय, मग व्हिडिओ काय करायचं, चला बाबा हा एखादी गोष्ट सुचायला लागली की चला बाबा टाकावी आपलं. तुमचं कसं चाललंय सांगा. तुम्हाला पण भाजीचा टेन्शन येतं की नाही सांगा. मला बाबा आता भाजी केली बाबा, ही केली बाबा, उद्या काय भाजी करू, संध्याकाळी काय भाजी करू, खूप टेन्शन येतं. <laughs> चला तर बाय बाय.
बाय.